आणि नाशिकच्या गंगापूर धरणाजवळ गोदावरी नदीवर भीषण अपघात झालाय. रात्रीच्या अंधारात भरधाव वेगात स्विफ्ट डिझायर कार थेट गोदावरी नदीपात्रात कोसळलेली आहे. अपघातात तीन मित्रांपैकी एकाचा मृत्यू झालाय. नितीन कापडणीस असं मृत व्यक्तीचं नाव आहे, तर किरण कदम आणि योगेश पानसरे हे दोघे तरुण जखमी झालेले आहेत. पंधरा दिवसातील अशा प्रकारचा हा तिसरा अपघात असल्याची स्थानिकांची माहिती आहे. नदीवरील कठडा तोडून कार थेट नदीत कोसळलेली आहे. तर याच घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी, आपण पाहूयात.
नाशिकच्या गंगापूर धरणजवळ असलेल्या गोदावरी नदीच्या पुलावर खरं तर एक भीषण अपघात हे खरं तर झालेला आहे. आपण जर बघितलं तर माझ्या मागे हे संपूर्ण कथडे आहेत आणि हे कथडे तोडून स्विफ्ट डिझायर कार जी आहेत ती खाली गेलेली आहेत. आपण ही दृश्य बघत आहोत, समोर आपण ती कार बघत आहोत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या कारमध्ये तीन मित्र जे आहेत ते दुगाव फाट्यावरून नाशिककडे प्रवास करत होते. खरं तर ते भरधाव वेगात असतील यांची कार असा अंदाज जो आहे तो पोलिसांनी वर्तवलेला आहे आणि ही कार जी आहे ती थेट कथडा तोडून जे आहे ती खाली गेले आहेत. यामध्ये जे चालक आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे, तर दोघं जण हे किरकोळ जखमी हे झालेले आहेत. मात्र आपण बघितलं तर ही संपूर्ण दृश्य जर आपण बघितली तर हा अपघात खरं तर किती भीषण आहे याचा अंदाज आपल्याला येऊ शकतोय. हे संपूर्ण कथडे आहेत ते इथे तुटलेले आहेत आणि कार ही अशी खाली नदीपात्रामध्ये जाऊन कोसळलेली आहे. काही स्थानिक आहेत त्यांच्याशी आपण बोलूयात, काय नक्की कशा प्रकारे हा अपघात झालेला आहे आणि या घटना ज्या इथे सातत्याने घडत आहेत.
प्रामुख्याने या भागामध्ये गंगापूर धरणाच्या परिसरामध्ये लो पर्यटक येत असतात आणि आल्यानंतर ते मद्यपान करून या परिसरामध्ये गाड्या वगैरे चालवत असतात. गेल्या पंधरा दिवसापासून तिसरा अपघात आहे असा का जो ब्रिज क्रॉस करून कार नदीच्या पात्रामध्ये पडली आहे. तर आम्ही प्रशासनाला विनंती करतोय, पोलीस प्रशासनाला, यांनी कमीत कमी अशा पर्यटकांवर मद्य <clears throat> मद्य मद्यधुंद लोकांवर कारवाई करावी अशी आम्ही समस्त या परिसराच्या वतीने मागणी करतोय आम्ही.
आपण बघत खरं तर पंधरा दिवसामध्ये तिसरी अशी घटना आहे. पर्यटक येतात, भरधाव वेगात ते गाडी चालवतात, इथे त्यांची हुल्लडबाजी देखील बघायला मिळत असते आणि त्याच सर्व पार्श्वभूमीवरती पोलिसांनी खरं तर या ठिकाणी बंदोबस्त वाढावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जाते. आपण जर बघितलं तर एकंदरीतच हा अपघात जो आहे तो भीषण आहे. त्यांनी सध्या त्याची चौकशी जी आहे ती पोलिसांकडून सुरू आहे. कॅमेरा विकी पवार सह Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.